नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण आमचं शेत आणि आम्ही केलेली हुरडा पार्टी याचा व्हिडिओ पाहणार आहोत. हे आहे आमचं ज्वारीचं शेत. शेतात कणसं आलेली आहेत ज्वारीला, छान अशी हुरड्यावर आहेत. बाजूला पावटा पण आहे, त्याच्या शेंगा तोडत आहे मी. इकडे हरभरा पण आहे वावरातच. ते आम्ही जाऊबाई आणि मी हवळा भाजण्यासाठी हरभरा कवळा कवळा जो आहे तो तोडत आहे. काही सुकलेला आहे पुढं, त्याच्यामुळे पाहून पाहून हरभरा आम्ही तोडलेला आहे. उपटला आहे हरभरा. हे पहा, छान हिरवागार आहे. हवळा तयार करणार आहोत, म्हणजे भाजणार आहोत. आणि ही कणसं पण घेतलेली आहेत बघून बघून आम्ही. ह्या पावट्याच्या शेंगा पण मी तोडलेल्या आहेत, एवढ्याच सापडल्या पूर्ण शेतात आमच्या. ह्या घेऊन आता मी घरी जाणार आहोत. इकडे जाऊबाई मी बसलेलो आहोत. आता ऊन लागत होतं त्याच्यामुळे हा हरभरा कोवळा कोवळा घेतलेला आहे भाजण्यासाठी. हा असाच हरभरा लागतो, त्याचा हवळा तयार होतो भाजल्यानंतर. हे पहा, आणि जे कवळे आहेत एकदम ते खूप छान लागतात. खाऊन पहा कधी गेलात शेतात तर, खूप छान टेस्ट लागते याची. मला फार आवडतात. अशी ताजी ताजी खाण्याची जी मजा आहे ती वेगळीच असते, खूप टेस्टी लागतात. हे पहा, आमचं शेत किती बहरलंय मस्त असं हिरवंगार शेत. जिकडे पाहावं तिकडं हिरवंगार असं दिसतंय रान सगळं. आता आम्ही घरी आलेलो होतो सगळं घेऊन, रानातला रानमेवा. आणि आमच्या घराच्या जवळच एक छोटंसं शेत आहे आमचं, तिथे गेलेलो आहोत. हा चिकू आहे, चिकूला छान फुलं आलेली आहेत, छोटे छोटे चिकू पण आलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, एकदम छोटे छोटे चिकू लागलेले आहेत. वरती थोडेसे आलेले आहेत, ते दिसत नाहीत कॅमेऱ्यात. इकडे आंबा पण आहे शेतातच, त्यालाही छान मोहर आलेला होता. छोटे छोटे आंबे पण आलेले आहेत काही ठिकाणी. खूप मस्त मोहर आलेला आहे आणि एकदम छोटे छोटे आंबेही लागलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे आम्ही मेमध्ये जेव्हा जाऊ तेव्हा छान असे मोठे झालेले असतील आंबे, कैऱ्या लागलेल्या असतील छान. आता एकदम छोटे छोटे दिसत आहेत, पण खूप छान असा बहर आलेला आहे आंब्यालाही, मोहर आलेला आहे, बहरला आहे आंबा आमचा. इकडे आता हावळा भाजण्यासाठी, हुरडा भाजण्यासाठी खाली असं गवत आणि थोड्याशा काड्या वगैरे जमा केलेल्या आहेत आणि त्याच्यावर हा मी जो हरभरा आणलेला आहे तो ठेवलेला आहे. ही ज्वारीची कणसं आहेत, ह्याचा हुरडा तयार करणार आहोत. बघून आणलेली आहेत छान अशी कवळी कवळी.
एकदम जून झालेला हुरडा छान लागत नाही, त्याच्यामुळं कोवळी कोवळीच आणलेली आहेत. खूप छान लागतो हा भाजल्यानंतर हुरडा याचा. ह्या गव्हाच्या वंब्या आहेत, ह्या पण मी कवळ्या कवळ्याच आणलेल्या आहेत हुरडा करण्यासाठी. जून झाल्यानंतर चांगला लागत नाही, त्याच्यामुळे ह्या ज्या हिरव्या असतात तेव्हाच ह्याचा हुरडा छान लागतो, नंतर त्याचा गहू तयार होतो. आता इथे मी जे जमा केलेलं होतं चगळ वगैरे ते पेटवलेलं आहे आणि त्याच्यावर हरभरा, कणसं, गहू वगैरे ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती परत माझ्या जाऊबाईंनी असं चगळ गोळा करून टाकलेला आहे, जेणेकरून खालून वरून तो भाजला जाईल व्यवस्थित. ह्या वंब्या आहेत त्या पण असं गवतावर जाळून घ्यायच्या, मग त्या आतमध्ये जळल्या जातात छान. मध्ये हरभरा ठेवलेला आहे, तोही हलवायचा असतो. जाऊबाई माझ्या हलवत आहेत आता त्या. हरभरा जो आहे तो असा हलवला की छान भाजला जातो हावळा आपला. हे पहा, असं खालीवर करायचं म्हणजे व्यवस्थित सगळीकडून तो भाजला जातो हावळा. पूर्ण असं काळं दिसतं पण ते आतमध्ये करपत वगैरे नाही, व्यवस्थित असा भाजला जातो. त्याच्यावर आता मी परत थोडंसं चगाळ टाकलेलं आहे, गवत वगैरे असतं जमा केलेलं ते आणलं आणि टाकलं, म्हणजे छान असा खरपूस आपला हावळा तयार होईल. हुरडाही छान भाजेल. कणसं भाजायला थोडासा वेळ लागतो हुरडा भाजायला, त्याच्यामुळं थोडंसं मी आता इकडे साईडला घेऊन थोडंसं उलटंपालटं करत आहे त्याला, जेणेकरून तो आतपर्यंत छान असा भाजला जाईल. हे पहा, आता हावळा आपला पूर्ण भाजून झालेला आहे. कणसांना थोडा वेळ लागतो, विस्तव आहे तिथे ठेवत आहे मी आणि जाऊबाई असं. आता हा हावळा आणि हुरडा जो भाजलेला आहे, गव्हाच्या ओंब्या आणि हरभरा, तो आपण साईडला काढून घेऊया ताटात. जाऊबाईंनी माझ्या छान पसरलं सगळं जेणेकरून दिसावं आणि मग आम्ही दोघींनीही छान असं वेचून काढलं ते जे हरभरा आणि गव्हाच्या वांब्या भाजलेल्या त्या असं पसरल्यामुळे व्यवस्थित दिसतात भाजलेले, त्याच्यामुळे त्यांनी पसरलं आणि मी वेचत होते. त्यांनीही नंतर मग तिकडून वेचून सगळं एकत्र केलं, आम्ही ताटात जमा केलं.
आणि नंतर हे जे कणसं होती ती भाजली नव्हती जाळावर, त्याच्यामुळे त्या आता थोड्या विस्तवावर भाजत आहेत. धूर लागून धुरटू नयेत म्हणून त्या जाळ करत आहेत आणि जाळावर छान अशी कणसं भाजलेली आहेत. पाहू शकता, मस्त आता खमंग भाजलेली आहेत. आणि ही गरम गरम असतानाच ते त्याच्यातून ज्वारीचं ही काढून घ्यायची असते ज्वारी, त्यालाच हुरडा बोलतात. हे पहा, हातावर फक्त असं चोळलं की तो आपोआप निघतो गरम गरम असताना. थंड झाल्यावर मात्र तो निघत नाही, त्याच्यामुळे तो गरम गरमच असा काढावा लागतो हाताने किंवा दगडाने. हे पहा, एकदम मस्त असा हुरडा आपला तयार झालेला आहे, ताजा ताजा एकदम मस्त फ्रेश माल. आणि इकडे पाहू शकता, हावळा आणि हुरडा दोन्हीही तयार आपलं झालेलं आहे भाजून मस्त असं. आणि आता हे राहिलेलं आहे ते दगडानं काढत आहेत. हाताने करून जे राहिलं आहे ते असं दगडाने थोडंसं घासलं की सगळं निघतं. आणि हा हावळा भाजलेला एकदम टेस्टी लागत आहे, मस्तच ताजा ताजा हुरडा हावळा स्वतः भाजून खाल्लेली टेस्ट एकदम वेगळीच. आम्ही घरी आलो आणि ज्या वांब्या राहिलेल्या होत्या त्याही अशा हातावर चोळून त्याचा हुरडा तयार केला आणि सगळ्यांनी आम्ही खाल्ला. खूप छान लागत होता हावळा हुरडा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.